चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
शरीर साक्षात परमेश्वर या जीवनविद्येच्या सिद्धांतानं श्रोत्यांच्या भुवया निश्चित उंचावतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. याचं मुख्य कारण असं की शरीराबद्दल आपण आत्तापर्यंत जे वाचत आलो, ऐकत आलो, सांगत आलो त्यापेक्षा हा सिद्धांत आगळा आणि वेगळा असा आहे. शरीर हे नाशिवंत आहे, असार आहे, मिथ्या आहे, टाकाऊ आहे अशा शब्दामध्ये शरीराची निंदा नालस्ती करण्यात येते. याचा दृश्य परिणाम असा झाला की मानवी शरीराकडे पाहण्याची दृष्टी विकृत झाली. शरीराला ताप दिल्याशिवाय किंवा त्रास दिल्याशिवाय देव प्रसन्न होत नाही असा आणखीन एक गैरसमज निर्माण झाला. तीर्थयात्रा करणं, व्रतवैकल्य करणं, उपास तापास करणं, देहदंडन करणं, अनवाणी प्रदक्षिणा घालणं किंवा देवाच्या दर्शनाला जाणं वगैरे शरीराला ताप देणारे प्रकार तप किंवा तपश्चर्या या नावाखाली प्रचलित झाले. जीवनविद्येला हा सर्व प्रकार मान्य नाही. आत्ता म्हटल्याप्रमाणे मानवी शरीराकडे पाहण्याचा माणसाचा दृष्टिकोन विकृत झाल्यामुळे त्याचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच विकृत झाला. शरीराची काळजी न घेणं, शरीराकडे दुर्लक्ष करणं, संसाराकडे आणि मुलाबाळांकडे लक्ष न देणं आणि संसारातील सर्व गोष्टी दैवाधीन आहेत अशा भावनेनं प्रयत्नवादाला सोडचिठ्ठी देणं वगैरे गोष्टी केल्या म्हणजे आपण देवाचे मोठे भक्त झालो असा भ्रम त्याच्या ठिकाणी निर्माण झाला. त्याचप्रमाणे जन्ममरणातून सुटका म्हणजे मोक्ष आणि हा मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी एकांतात जाणं, वैराग्याची कास धरणं, अधिभौतिक प्रगतीकडे दुर्लक्ष करणं, साधू, बैरागी किंवा संन्यासी होणं वगैरे गोष्टी करण्यात देव, धर्म, उपासना आणि जीवनाची सार्थकता आहे अशी लोकांची धारणा होऊन बसली. देहाकडे, संसाराकडे आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा विकृत झाल्यामुळं अधिभौतिक प्रगतीकडे, सामाजिक जीवनाकडे आणि राष्ट्रहिताकडे लोकांचं संपूर्ण दुर्लक्ष झालं. परकीय आक्रमणाला आपण यशस्वीपणे तोंड देऊ शकलो नाही आणि गुलामगिरीच्या बंधनात शेकडो वर्ष जखडून पडलो. त्याची जी अनेक कारणं आहेत त्यापैकी एक मुख्य कारण म्हणजे शरीराकडे आणि जीवनाकडे पाहण्याचा हा विकृत दृष्टिकोन हाच होय. शरीर साक्षात परमेश्वर हा विषय पाहण्यापूर्वी परमेश्वर म्हणजे नेमकं काय ते पाहिलं पाहिजे.
सर्वसाधारणपणे लोक समजतात तसा परमेश्वर मुळातच नाही. परमेश्वर या विषयासंबंधी लोकमानसात प्रचंड गोंधळ दिसून येतो. त्याचं प्रमुख कारण म्हणजे परमेश्वराचं झालेलं चित्रीकरण, मूर्तीकरण आणि व्यक्तीकरण हे होय. परमेश्वर म्हटल्यानंतर निरनिराळ्या धर्मातील निरनिराळ्या लोकांच्या दृष्टीपुढे निरनिराळ्या प्रकारचा परमेश्वर येईल. परंतु जीवनविद्येच्या दृष्टिकोनातून सर्व धर्मातील सर्व लोकांसाठी परमेश्वर एकच असून तो निर्गुण, निराकार, अव्यक्त, सर्वशक्तिमान, अदृश्य, सर्वव्यापी आणि अनंत स्वरूप आहे. परमेश्वर निर्गुण आहे याचा अर्थ सर्व गुण जिथून उदयाला येतात त्याला निर्गुण असं म्हणतात. परमेश्वर निराकार आहे याचा अर्थ सर्व आकार जेथून प्रगट होतात त्याला निराकार असं म्हणतात. परमेश्वर अव्यक्त आहे म्हणजे सर्व व्यक्त रूप ज्या मूळ स्वरूपातून व्यक्त होतात त्याला अव्यक्त असं म्हणतात. आता परमेश्वर सर्वव्यापी आहे याचा अर्थ सर्वांना व्यापून जे उरतं त्याला सर्वव्यापी असं म्हणतात.
सांग बघू, अस्सल गाईचं दूध म्हणजे? गोकुळ दूध. बरोबर, सात्विक आणि पौष्टिक, सर्वांना आवडणारं अस्सल गाईचं दूध म्हणजेच गोकुळ दूध.
ज्यांना हवंय शुद्ध निर्भेळ गाईचं दूध त्यांना एकच पर्याय, नैसर्गिक 4 फॅटसह गोकुळ सात्विक गाईचं दूध सर्वत्र उपलब्ध.
आरोग्य आणि परंपरेचं लोकप्रिय नाव गोकुळ.
परमेश्वर सर्व शक्तिमान आहे याचा अर्थ सर्वांचं जे अधिष्ठान आणि आधार आहे त्याला सर्व शक्तिमान असं म्हटलं जातं. परमेश्वर अदृश्य आहे याचा अर्थ सर्व दृश्य रूप जिथून उदयाला येतं त्याला अदृश्य असं म्हणतात. परमेश्वर अनंत स्वरूप आहे याचा अर्थ असा की त्याला आदी नाही आणि अंत नाही, त्याला पार नाही आणि सीमा नाही. असा हा परमेश्वर सच्चिदानंद स्वरूप आहे. परमेश्वराचं आनंद हे स्वरूप आहे, जाणीव हे त्याचं रूप आहे आणि शक्ती हा त्याचा गाभा आहे. आत्ता म्हटल्याप्रमाणे परमेश्वर हा शब्द उच्चारल्याबरोबर निरनिराळ्या धर्मातील निरनिराळे लोक परमेश्वरासंबंधी निरनिराळ्या कल्पना करतात. प्रत्यक्षात मात्र लोक समजतात त्यापेक्षा परमेश्वराचं स्वरूप आगळं आणि वेगळं असं आहे. हा परमेश्वर म्हणजे प्रत्यक्षात सच्चिदानंद स्वरूप चैतन्याचा विराट सागर आहे. म्हणूनच हे चैतन्य विश्वात सर्वत्र वास करून आहे.
ज्ञानेश्वरीत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, सर्व उपाधी माझी गुप्त, चैतन्यासे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. भगवद्गीतेत या चैतन्याला ईश्वर असं म्हटलेलं आहे. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति, भ्रामयन सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. थोडक्यात सर्व भूतमात्रात ईश्वर वास करतो, म्हणजे चैतन्य वास करतं. आत्ता म्हटल्याप्रमाणे चैतन्य हे आनंद स्वरूप असल्यामुळं आणि जाणीव हे त्याचं रूप असल्यामुळं हे चैतन्य सतत स्फुरद्रूप असतं. याचाच भावार्थ असा की चैतन्य व्यक्त होण्यासाठी, सगुण होण्यासाठी, साकार होण्यासाठी नित्य स्फुरत असतं. म्हणूनच हे चैतन्य विश्वरूपानं व्यक्त होतं, प्रगट होतं, सगुण साकार होतं. इतकंच नव्हे तर प्रगट झालेल्या या विश्वात तेच चैतन्य बीज रूपानं वास करून राहतं. हा सर्व प्रकार कसा घडतो हे उदाहरण देऊन स्पष्ट करता येईल. आंब्याची एक कोय जमिनीत पेरल्यानंतर काही दिवसांनी तीच कोय जमिनीखाली नाहीशी होते आणि अंकुर रूपानं जमिनीच्या वर उगवते, व्यक्त होते. पुढे याच अंकुराचं रूपांतर बुंध्यामध्ये होतं. अशा प्रकारे पेरलेल्या कोळीचं मोठ्या वृक्षात परिवर्तन होतं आणि ते विविध स्वरूपात, म्हणजेच अंकुर, बुंधा, फांद्या, पानं, मोहोर आणि आंबे या सर्व प्रकारानं ते बहरून येतं. याच आंब्याच्या झाडावर 3000 आंबे आले तर प्रत्येक आंब्यात कोय असलेली दिसून येईल. म्हणजे ती फक्त एक कोय जमिनीत पेरलेली होती, ती विविध रूपात म्हणजेच अंकुर, बुंधा, फांद्या, पानं, मोहोर, आंबे या सर्व रूपानं ती विस्तारित झाली आणि पुन्हा प्रत्येक आंब्यात कोय रूपानं वास करून राहिली. असाच प्रकार चैतन्य स्वरूपात घडत असतो. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अनंत वेशे अनंत रूपे देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवी वरू खूण बाण लियायचे. ओम शांती शांती शांती.